नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका वेगळ्या विषयावरती बोलत आहोत. आज आरोग्यविषयाच्या काही अत्यंत मौल्यवान माहितीवरती मी तुम्हाला सांगणार आहे आणि हा व्हिडिओ बघून प्रत्येकालाच असं वाटेल की ही माहिती आपल्या फार उपयोगाची आहे. आपलं शरीर आपल्याला नक्कीच याबद्दल धन्यवाद देईल की आपण हा व्हिडिओ बघितलेला आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब करा. हे आमच्या आरोग्यप्रेमी कुटुंबामध्ये सामील होण्यासारखं आहे आणि या व्हिडिओला एक लाईक केल्यास तुमच्यासारख्या आणखी चांगल्या लोकांपर्यंत पोहोचायला मला मदत होते. आणि हो, मला तुमच्याशी बोलायला खूप आवडतं, तर कृपया खाली कमेंट्समध्ये सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात. तुमचं वय जर 60-70 या दरम्यान असेल किंवा 60पेक्षा जास्त आहे असं मानूया, आणि अशा वेळी तुम्हाला रात्री अनेक वेळा बाथरूमसाठी उठावं लागतं का? हा केवळ वाढत्या वयाचा एक त्रासदायक भाग नाही, तर तुमच्या झोपेचा, आरोग्याचा आणि स्वातंत्र्याचा एक मोठा अडथळा आहे. अभ्यासात असं दिसून आलं आहे की 78% वयस्कर लोक झोपण्यापूर्वी किमान एक तरी साधी चूक करतात, ज्यामुळे रात्री लघवीला जाण्याची गरज प्रचंड वाढते. पण आज मी तुम्हाला नक्की काय करणं थांबवायचं आहे हे सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही शांत आणि सलग झोपेचा आनंद घेऊ शकाल. या सततच्या अडथळ्यांमुळे तुम्हाला थकवा, चिडचिड आणि जीवनाचा आनंद घेण्यासाठी कमी ऊर्जा जाणवू शकते. कदाचित तुम्ही दुपारनंतर पाणी पिणे टाळायला सुरुवात केली असेल किंवा रात्रीची झोपसुद्धा नीट होत नाहीये या भीतीने सामाजिक कार्यक्रम रद्द केले असतील. तुम्हाला हे माहीत नाही की अशा 5 सवयी आहेत ज्या दिसायला अगदी सामान्य वाटतात आणि तुम्ही रोज त्या करतसुद्धा असाल, पण त्याच या परिस्थितीमागे खरं परिस्थिती ज्या आहे त्या यामागे गुन्हेगार आहेत. आज मी त्या प्रत्येक सवयीबद्दल आणि त्या कशा सोप्या आणि कायमस्वरूपी दुरुस्त करायच्या हे सांगणार आहे. हे शोध तुमच्यासमोर उघड करण्यापूर्वी मला तुमच्या समर्थनाची गरज आहे. जर तुम्हाला तुमच्या जीवनशैलीची काळजी असेल आणि रोज ताजेतवानं उठायचं असेल तर लाईक बटनला नक्की प्रेस करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या झोपेची दिनचर्या बदलू शकणारे कोणतेही शोध तुम्ही चुकवणार नाही. आणि खाली कमेंट करून सांगा तुम्हाला रात्री किती वेळा लघवीसाठी उठावं लागतं. तुमचं सहभागी होणं आम्हाला हजारो लोकांच्या जीवनात खऱ्या अर्थाने बदल घडवून आणणारी माहिती शोधत राहण्यासाठी प्रोत्साहित करतं. आता बघा, बऱ्याच लोकांना हे समजत नाही की रात्री अनेक वेळा लघवीसाठी उठणं, ज्याला वैद्यकीय भाषेमध्ये नॉक्टुरिया म्हणतात, ही केवळ वाढत्या वयाची नैसर्गिक गैरसोय नाही आहे. हे तुमच्या दिनचर्येमध्ये काहीतरी असंतुलित असल्याचं लक्षण आहे आणि या असंतुलनाचे परिणाम तुम्ही कल्पनाही करू शकत नाही इतके गंभीर असू शकतात. वैद्यकीय संशोधन दाखवतं की नॉक्टुरियामुळे होणाऱ्या खंडित झोपेचा थेट संबंध रात्रीच्या वेळी पडण्याचा धोका, हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधी समस्या, आकलनशक्ती कमी होणं आणि अगदी वयस्कर लोकांमध्ये नैराश्य येण्याशी आहे. जेव्हा तुम्हाला रात्री अनेक वेळा उठावं लागतं तेव्हा तुमचं शरीर कधीही झोपेच्या खोल टप्प्यापर्यंत पोहोचत नाही, जिथे स्मरणशक्तीचं एकत्रीकरण आणि पेशींची दुरुस्ती होते. याचा अर्थ थकल्यासारखं उठण्याव्यतिरिक्त तुम्ही तुमच्या शरीराला खोल झोपेदरम्यान होणाऱ्या उपचारात्मक आणि पुनरुज्जीवन प्रक्रियांपासून वंचित ठेवत आहात.
कालांतराने या दीर्घकालीन कमतरतेमुळे वृद्धत्वाची प्रक्रिया वेगवान होऊ शकते, तुमची रोगप्रतिकारशक्ती कमकुवत होऊ शकते आणि तुमची एकाग्रता आणि निर्णय घेण्याची क्षमता कमी होऊ शकते. पण इथे एक चांगली बातमी ही आहे की तुमचा दृष्टिकोन बदलेल. बहुतेक प्रकरणांमध्ये वयस्कर लोकांमध्ये नॉक्टुरियाचं कारण गुंतागुंतीच्या वैद्यकीय समस्या नसतात, तर विशिष्ट सवयी असतात ज्या सहजपणे सुधारल्या जाऊ शकतात. झोपेचं वैद्यकशास्त्र आणि वृद्धांमधील मूत्रविज्ञान यामधील दशकांच्या संशोधनातून आम्ही 5 अशा सवयी ओळखल्या आहेत ज्या दूर केल्यास रात्री लघवीसाठी उठण्याची गरज कमालीची कमी होऊ शकते किंवा पूर्णपणे नाहीशीसुद्धा होऊ शकते. मी आता सांगणार असलेली प्रत्येक रणनीती ठोस वैज्ञानिक पुराव्यावर आधारित आहे आणि हजारो लोकांनी त्यावर चाचणी केली असून त्यांना विलक्षण परिणाम मिळाले आहेत. सवय नंबर 1, झोपण्याच्या 3 तास आधी द्रवपदार्थ पिणं. तुम्हाला वाटेल की हे उघड आहे, पण सत्य त्याहून अधिक गुंतागुंतीचं आणि आश्चर्यकारक आहे. बहुतेक लोक झोपण्यापूर्वी फक्त पाणी पिणं टाळण्याची चूक करतात, पण असे पदार्थ आणि पेये खात राहतात ज्यात छुपे द्रवपदार्थ असतात, जे रात्रीच्या झोपेसाठी आणखी समस्या निर्माण करतात. तुमच्या शरीरात काय घडतं ते खूपच रंजक आहे. जेव्हा तुम्ही झोपण्याच्या 3 तास आधी द्रवपदार्थ सेवन करता तेव्हा तुमची किडनी ही द्रवपदार्थ प्रक्रिया करत राहतात, नेमक्या त्याच वेळी जेव्हा त्यांना लघवीची उत्पादन कमी करायला हवं. तसेच बऱ्याच वयस्कर लोकांना हे लक्षात येत नाही की सूप, कलिंगड आणि टरबूज यांसारखी जास्त पाणी असलेली फळे, चहासारखी गरम पेये आणि काही औषधांमध्येही लक्षणीय प्रमाणामध्ये द्रवपदार्थ असतात, जे रात्रभर मूत्राशयामध्ये जमा होतात. नाशिकच्या 72 वर्षीय मंगलाताईंची प्रेरणादायी कहाणी विचारात घ्या, ज्या अनेक वर्ष रात्री 4 ते 5 वेळा लघवीसाठी उठायच्या. त्यांनी सर्व काही करून पाहिलं होतं, पाणी कमी पिणं, औषधं घेणं, अगदी शस्त्रक्रियेचा विचारही केला होता. मंगलताईंनी मला सांगितलं की मी हताश झाले होते, माझी झोप उडाली होती आणि मला माझ्याच मूत्राशयाची कैदी झाल्यासारखं वाटत होतं. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की झोपण्यापूर्वीचा त्यांचा हर्बल चहा आणि रात्रीच्या जेवणातील सूप या समस्येमध्ये त्यांच्या कल्पनेपेक्षा जास्त भर घालत होते. मी शिकवलेली संपूर्ण रणनीती लागू झाल्यावर मंगलताईंनी अवघ्या 2 आठवड्यांमध्ये रात्री बाथरूमला जाण्याची संख्या फक्त एकावरती आणली. ही सवय सुधारण्याचे फायदे केवळ चांगली झोप घेण्यापलीकडचे आहेत. जेव्हा तुम्ही झोपण्यापूर्वी तुमच्या मूत्रपिंडावर अतिरिक्त भार टाकणं थांबवता तेव्हा तुमचं शरीर नैसर्गिकरित्या जास्त व्हॅसोप्रेसिन नावाचं हार्मोन तयार करू शकतं, जो लघवीला घट्ट करतो आणि रात्री तिचं उत्पादन कमी करतो. याचा अर्थ तुम्ही केवळ कमी लघवी करत नाही, तर तुम्हाला अधिक गाढ आणि शांत झोपसुद्धा मिळते. तुम्ही सकाळी अधिक ताजेतवाने उठता आणि दिवसा तुमच्या महत्त्वाच्या कामांसाठी तुमच्याकडे जास्त ऊर्जा असते. हा बदल व्यावहारिक आणि शाश्वतपणे अंमलात आणण्यासाठी तुमच्या नेहमीच्या झोपण्याच्या वेळेच्या 3 तास आधी द्रवपदार्थांसाठी वेळेची मर्यादा निश्चित करा. जर तुम्ही साधारणपणे रात्री 9 वाजता झोपत असाल तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कोणत्याही प्रकारचे द्रवपदार्थ सेवन करणे थांबवा.
यात पाणी, चहा, कॉफी, ज्यूस, सूप, जास्त द्रव असलेली फळे आणि अगदी आईस्क्रीम गोळा यांचाही समावेश आहे. ज्या लोकांना हालचाल करण्यास अडचण येते त्यांनी फक्त आपत्कालीन परिस्थितीसाठी किंवा मग आवश्यक औषधे घेण्यासाठी थोडं पाणी पलंगाशेजारी ठेवावं. जर तुम्हाला मधुमेह असेल किंवा तहान लागणारी औषधे तुम्ही घेत असाल तर तुमच्या डॉक्टरांशी बोलून द्रवपदार्थ घेण्याची वेळ दिवसाच्या पहिल्या काही तासांमध्ये कशी केंद्रित करता येईल याबद्दल चर्चा करा. मंगलताईंनी मला काही महिन्यानंतर सांगितलं, एवढ्या साध्या गोष्टीने माझं आयुष्य इतकं बदलेल यावर माझा विश्वासच बसत नाही. मी माझ्या 50शीत जशी झोपायची तशी झोपते आणि दिवसा माझी ऊर्जा तिपटीने वाढलेली आहे. माझी नातवंड माझी ऊर्जा पाहून चकित होतात. सवय नंबर 2, खूप उशिरा जेवणं आणि लघवी वाढवणारे पदार्थ खाणं. ही एक चूक आहे जी 85% वयस्कर लोक करतात आणि त्यांना हे कळतही नाही की ते स्वतःच्या झोपेत अडथळा आणत आहेत. तुमच्या जेवणाची वेळ आणि तुम्ही दुपारच्या आणि संध्याकाळच्या वेळी खात असलेल्या विशिष्ट प्रकारच्या पदार्थांचा थेट आणि शक्तिशाली परिणाम तुमच्या रात्रीच्या लघवीच्या प्रमाणावरती होतो. जेव्हा तुम्ही झोपण्याच्या अगदी जवळ जेवता, विशेषतः जर त्या जेवणामध्ये नैसर्गिकरित्या लघवी वाढवणारे गुणधर्म असलेले पदार्थ असतील, तर तुम्ही तुमच्या मूत्राशयाला रात्री भरण्यासाठी प्रोग्राम करत आहात. टोमॅटो, काकडी, अजमोदा, शतावरी, कलिंगड, कॉफी, ग्रीन टी, चॉकलेट आणि अगदी कोथिंबीर यांसारख्या पदार्थांमध्ये असे घटक असतात जे लघवीचं उत्पादन वाढवतात. समस्या आणखी वाढते कारण यापैकी अनेक पदार्थ आरोग्यदायीसुद्धा मानले जातात. त्यामुळे लोक ते नकळतपणे खातात आणि नॉक्टुरियाचं दुष्टचक्र तयार करतात. याच्या मागील विज्ञान आकर्षक आहे. तुमच्या पचनसंस्थेला जेवण पूर्णपणे पचवण्यासाठी साधारणपणे 3 ते 4 तास लागू शकतात. या प्रक्रियेदरम्यान, विशेषतः जेव्हा तुम्ही झोपलेले असता, तेव्हा पचनक्रिया मंदावते आणि पदार्थांमधील लघवी वाढवणारे घटक तुमच्या शरीरात जास्त काळ फिरत राहतात, ज्यामुळे मूत्रपिंडावर त्याचा परिणाम दीर्घकाळ टिकतो. या व्यतिरिक्त जास्त सोडियम असलेले पदार्थ, जे अनेक वयस्कर लोक जास्त प्रमाणामध्ये खातात, शरीराला दिवसा पाणी धरून ठेवण्यास भाग पाडतात आणि नेमकं तुम्ही झोपायला हवं तेव्हा ते पाणी बाहेर टाकतात. नागपूरच्या 68 वर्षीय निवृत्त रमेशराव यांची परिवर्तनाची कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे, जे खाण्याच्या बाबतीत खरे निशाचर होते. रमेशरावांना रात्री 8:30 वाजता जेवायची आणि अनेकदा 9:30 वाजता नाश्ता करण्याची सवय होती, ज्यात नेहमी ते ताजे टोमॅटो, काकडी आणि पचनासाठी ग्रीन टी यांचा समावेश असे. त्यांनी मला माझ्यासमोर कबूल केलं, मी रात्री 1, 3:30, 5:30 वाजता लघवीसाठी न चुकता उठायचो. मला वाटलं हे फक्त वाढत्या वयामुळे आहे, पण दिवसा मला झोंबीसारखं वाटत होतं. त्यांच्या जेवणाची वेळ संध्याकाळी 6:30 वाजता आणल्यावर आणि दुपारी 4 नंतर लघवी वाढवणारे पदार्थ बंद केल्यावर रमेश रावांनी फक्त 10 दिवसांमध्ये एक मोठा बदल अनुभवला. ते रात्री फक्त एकदाच उठू लागले आणि 3 आठवड्यानंतर ते कोणत्याही अडथळ्याशिवाय सलग 6 तास झोपू शकत होते. या बदलाचे फायदे खोल आणि बहुआयामी आहेत. जेव्हा तुम्ही तुमच्या जेवणाला तुमच्या शरीराच्या नैसर्गिक लयीशी जुळवून घेता, तेव्हा तुम्ही केवळ nocturia कमी करत नाही, तर पचनाची गुणवत्ता लक्षणीयरित्या सुधारता. गॅस्ट्रोइसोफेगल रिफ्लक्स कमी करता, ज्यामुळे झोपेत अडथळा येऊ शकतो आणि तुमच्या चयापचय क्रियेला रात्री अधिक कार्यक्षमतेने काम करू देता. अनेक लोक सकाळी उठल्यावरती सूज कमी झाल्यासारखं आणि अधिक हलकं व उत्साही वाटत असल्याचं सांगतात. ही रणनीती व्यावहारिकरित्या लागू करण्यासाठी झोपण्याच्या किमान 4 तास आधी जेवण्याचा नियम करा. शक्यतो संध्याकाळी 5:30 ते 6:30 दरम्यान झोपेसाठी अनुकूल पदार्थांची आणि रात्रीच्या शत्रूंची यादी तयार करा. मित्रांमध्ये कमी चरबीचे मांस, भात, रताळे, केळी, ओट्स आणि ब्रोकोली व गाजर यांसारख्या भाज्यांचा समावेश करा. शत्रूंमध्ये मी आधी नमूद केलेले सर्व लघवी वाढवणारे पदार्थ आणि मद्यपी पेये आहेत, जी सुरुवातीला तुम्हाला झोप आणू शकतात पण नंतर वारंवार जाग आणतात. जर तुमच्याकडे वेळेची मर्यादा असेल किंवा जेवणासोबत घ्यायची औषधे असतील तर तुमच्या डॉक्टरांशी बोलून उपचारांशी तडजोड न करता तुमची दिनचर्या कमी समायोजित करा. रमेश रावांनी अलीकडेच मला असं सांगितलं की मी माझं अन्न आणि झोपेशी असलेलं नातं पूर्णपणे बदललं आहे. आता मी संध्याकाळी 6 वाजता राजासारखं जेवतो आणि बाळासारखं झोपतो. माझी पत्नी प्रभावित झाली आहे. मला 10 वर्षांनी तरुण झाल्यासारखं वाटतं. सवय नंबर 3, झोपण्यापूर्वी फक्त सुरक्षिततेसाठी बाथरूम वापरा. ही सवय फक्त हुशार रणनीती वाटू शकते, पण खरं तर हा सर्वात धोकादायक सापळा आहे जो वयस्कर लोकांना नॉक्टुरियाच्या चक्रात अडकवून ठेवतो. जेव्हा तुम्ही झोपण्यापूर्वी खबरदारी म्हणून बाथरूम वापरता, जरी तुम्हाला खरी गरज वाटत नसली तरीसुद्धा तुमच्या मूत्राशयाला कमी प्रमाणामध्ये काम करायला लावणं गरजेचं आहे. आणि असा एक नमुना तुम्ही तयार करत असता जो रात्रभर चालू राहतो. बहुतेक लोकांना हे समजत नाही की मूत्राशय हा एक अत्यंत जुळवून घेणारा स्नायू आहे जो तुमच्या पुनरावृत्ती होणाऱ्या वर्तनामधून शिकतो. जेव्हा तुम्ही ते पूर्ण भरण्यापूर्वीच सतत रिकामं करता, तेव्हा तुम्ही मूत्राशयाला शिकवत असता की त्याला लघवी कार्यक्षमतेने साठवण्यासाठी पसरण्याची गरज नाही. कालांतराने यामुळे मूत्राशयाची कार्यक्षमता लक्षणीयरित्या कमी होते, ज्यामुळे ते कमी प्रमाणामध्ये लघवी असतानाही तातडीचे संकेत पाठवू लागतं, ज्यामुळे तुमची झोप मोडते. जरी खरी शारीरिक गरज नसली तरी याच्या मागील शरीरक्रियाशास्त्र गुंतागुंतीचं पण आकर्षक आहे. एका निरोगी प्रौढ व्यक्तीचं मूत्राशय साधारणपणे 300 ते 500 मिलीलिटर लघवी आरामामध्ये साठवू शकतं. त्यानंतर ते मेंदूला तातडीचे संकेत पाठवतं. तथापि जेव्हा तुम्ही खबरदारी म्हणून लघवी करण्याची सवय लावता, तेव्हा तुमचं मूत्राशय फक्त 100 ते 150 मिलीलिटर लघवी असतानाच हे संकेत पाठवू लागतं, ज्यामुळे तुमची झोप फार मोडते. नाशिकच्या 74 वर्षीय देविकाबाई, ज्यांनी झोपण्यापूर्वी एक सुरक्षिततेचा विधी विकसित केला होता. देविकाबाईंनी स्पष्ट केलं, प्रत्येक रात्री गरज नसतानाही मी फक्त सुरक्षिततेसाठी बाथरूमला जायचे. मला वाटलं मी हुशारी करत आहे, पण मी एक राक्षस तयार केला होता. झालं असं की देविकाबाई फक्त 2 तासानंतर मूत्राशय भरल्याच्या भावनेने उठायच्या, पण खरं तर त्यांनी आपल्या शरीराला कमी क्षमतेवरती काम करण्याची सवय लावली होती.
मी शिकवलेली मूत्राशय पुनर्रचना तंत्र लागू केल्यावर देविकाबाईंनी हळूहळू आपली साठवण क्षमता वाढवली आणि आता त्या नियमितपणे 5 ते 6 तास सलग झोपतात. हे चक्र तोडण्याचे फायदे विलक्षण आहेत आणि ते लवकर दिसून येतात. जेव्हा तुम्ही तुमच्या मूत्राशयाला त्याच्या नैसर्गिक क्षमतेवर परत येऊ देता, तेव्हा तुम्ही केवळ नॉक्टुरिया कमी करत नाही, तर तुमच्या नियंत्रणावरचा आत्मविश्वास परत मिळवता, झोपेशी संबंधित चिंता कमी करता आणि तुमच्या रात्रीच्या विश्रांतीची गुणवत्ता लक्षणीयरित्या सुधारता. ही रणनीती सुरक्षितपणे आणि प्रभावीपणे लागू करण्यासाठी खऱ्या गरजेचा नियम लागू करून सुरुवात करा. झोपण्यापूर्वी तेव्हाच बाथरूम वापरा जेव्हा तुम्हाला खरोखर स्पष्ट आणि निसंदिग्ध गरज वाटेल. जर तुम्हाला गरज वाटत नसेल पण काळजी वाटत असेल, तर वाचन किंवा मग मंद संगीत यासारख्या आरामदायी क्रियेने 15 ते 20 मिनिटं स्वतःचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करा. बहुतेक प्रकरणांमध्ये तुम्हाला असं जाणवेल की ती गरज फक्त चिंता होती. जर तुम्हाला असंयमतेचा इतिहास असेल किंवा लघवी वाढवणारी औषधे घेत असाल, तर तुमच्या विशिष्ट परिस्थितीसाठी सर्वोत्तम पुनर्रचना प्रोटोकॉलबद्दल तुमच्या डॉक्टरांशी बोला. देविकाबाईंनी काही महिन्यानंतर असं सांगितलं की, माझा विश्वासच बसत नाही की मी माझी समस्या स्वतःच तयार करत होते. आता मला पूर्ण विश्वास आहे की माझ्या शरीराला काय करायचं आहे हे माहीत आहे आणि मी माझ्या चिंतेची गुलाम नाही हे जाणून खूप शांत झोपते. सवय नंबर 4, चुकीच्या स्थितीमध्ये झोपणं किंवा चुकीच्या उशा वापरणं. हा एक क्रांतिकारी शोध आहे ज्याबद्दल फार कमी आरोग्य व्यावसायिकांना माहिती आहे. तुम्ही ज्या स्थितीत झोपता आणि तुमच्या उशांची रचना यांचा थेट आणि मोजता येण्याजोगा परिणाम तुमच्या रात्रीच्या लघवीच्या प्रमाणावरती होतो. बहुतेक वयस्कर लोक अशा प्रकारे झोपतात ज्यामुळे नकळतपणे मूत्राशयावर अतिरिक्त दाब येतो आणि रक्ताभिसरण अडथळा येतो, ज्यामुळे मूत्रसंस्थेच्या सामान्य कार्यांवरती परिणाम होतो. जेव्हा तुम्ही पोटावर किंवा तुमच्या पोटाला दाबणाऱ्या स्थितीमध्ये झोपता, तेव्हा तुम्ही मूत्राशयावर थेट शारीरिक दाब निर्माण करता, ज्यामुळे ते भरलेलं नसतानाही भरल्याचे संकेत पाठवू शकतं. या व्यतिरिक्त चुकीच्या पद्धतीने ठेवलेल्या उशा रक्ताभिसरण आणि शिरांसंबंधी परताव्यावर परिणाम करू शकतात, ज्यामुळे दिवसा तुमच्या पायामध्ये जमा झालेले द्रवपदार्थ रात्री रक्ताभिसरण प्रणालीमध्ये परत येतात, ज्यामुळे तुम्ही झोपलेले असताना लघवीचं उत्पादन वाढतं. याच्या मागील बायोमेकॅनिकल विज्ञान प्रभावी आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या कुशीवर पायांमध्ये उशी ठेवून आणि पाठीचा कणा सरळ ठेवून झोपता, तेव्हा तुम्ही मूत्राशयाला बाह्य दाबाशिवाय त्याची नैसर्गिक स्थिती घेऊ देता. शिवाय ही स्थिती शिरांसंबंधी परतावा सुधारते, ज्यामुळे रात्री बाहेर टाकण्याची गरज असलेले द्रवपदार्थ कमी जमा होतात. अलीकडील अभ्यास असा दर्शवतो की जे लोक योग्य स्थितीमध्ये झोपतात ते फक्त या साध्या बदलाने नॉक्टुरिया 40% कमी करू शकतात.
कोल्हापूरचे 71 वर्षीय माजी सैनिक अशोकराव यांची प्रभावी कहाणी सांगते, जे नेहमी पोटावरती झोपायचे कारण त्यांना ते अधिक आरामदायी वाटायचं. अशोकरावांनी सांगितलं की मी 30 वर्षे सैन्यात सेवा केली आणि नेहमी तसंच झोपलो. माझी झोपण्याची स्थिती माझ्या रात्रीच्या समस्यांचं कारण असू शकते याचा मी कधीच विचार नाही केला. ते रात्री 3 वेळा न चुकता उठायचे आणि प्रोस्टेटच्या संभाव्य समस्यांसाठी मूत्ररोग तज्ज्ञाकडे जाण्याचा गंभीरपणे विचार करत होते. झोपेची स्थिती आणि नॉक्टुरिया यांच्यातील संबंधांबद्दल कळल्यानंतर अशोकरावांनी हळूहळू पायांमध्ये उशी घेऊन कुशीवर झोपायला सुरुवात केली. फक्त 2 आठवड्यांमध्ये त्यांनी रात्री बाथरूमला जाण्याची संख्या एकदा किंवा मग दोनदा कमी केली आणि 1 महिन्यानंतर काही रात्री ते पूर्णपणे अखंड झोपले. या स्थितीतील सुधारणेचे फायदे नॉक्टुरिया कमी करण्यापलीकडचे आहेत. जेव्हा तुम्ही योग्य स्थितीमध्ये झोपता तेव्हा तुम्ही पाठदुखी कमी करता, रात्रीचं श्वसन सुधारता, घोरणं कमी करता आणि तुमच्या पाठीच्या कण्याला नैसर्गिकरित्या सरळ ठेवता, ज्यामुळे अधिक गाढ आणि शांत झोप लागते. हा बदल आरामात आणि शाश्वतपणे लागू करण्यासाठी तुमच्या कुशीवर झोपायला सुरुवात करा. शक्यतो डाव्या कुशीवर, जे रक्ताभिसरणासाठी चांगलं आहे, आणि पाठीचा कणा सरळ ठेवण्यासाठी गुडघ्यांमध्ये मध्यम कडकपणाची उशी ठेवा. डोक्याखाली अशी उशी वापरा जी तुमची मान तटस्थ स्थितीमध्ये ठेवेल, खूप उंच किंवा मग खूप खाली नाही. जर तुम्ही नेहमी पोटावर झोपत असाल तर हळूहळू याच्यामध्ये बदल करा. अशोकरावांनी अलीकडेच असं सांगितलं की मी झोपण्याच्या पद्धतीसारखी साधी गोष्ट बदलली आणि मला असं वाटतं की मी एक असं रहस्य शोधलं आहे जे मला कोणीही सांगितलं नव्हतं. मी चांगला झोपतो, कमी उठतो आणि माझी पाठदुखीही सुधारली आहे. हे मला वर्षांपूर्वीच कळायला हवं होतं. आश्चर्यकारक आहे ना की झोपण्याच्या स्थितीतला एक साधा बदल किती परिवर्तनात्मक परिणाम देऊन जातो. आपण पुढच्या खुलाशाकडे जाण्यापूर्वी माझी एक अशी विनंती आहे, जी माहिती तुमच्यासाठी मौल्यवान असेल, जर ही माहिती मौल्यवान वाटली असेल तर व्हिडिओला कृपया लाईक करा. अशा एका सामान्य चुकीबद्दल जाणून घेण्यासाठी तयार व्हा जी तुम्ही तुमच्या नकळत झोपेमध्ये अडथळा आणत असते. पाचवी गोष्ट आहे खोलीचं अयोग्य तापमान आणि चुकीच्या झोपण्याचे कपडे. हा कदाचित वयस्कर लोकांमध्ये नॉक्टुरियावर परिणाम करणारा सर्वात कमी लेखलेला आणि आश्चर्यकारक घटक आहे, पण जो योग्यरित्या दुरुस्त केल्यावर सर्वात नाट्यमय परिणाम देऊ शकतो. तुमच्या झोपण्याच्या वातावरणाचं तापमान आणि तुम्ही झोपायला घालता ते कपडे रात्रीच्या लघवीच्या उत्पादनावर थेट परिणाम करतात, अशा हार्मोनल आणि रक्ताभिसरण यंत्रणेद्वारे ज्याबद्दल बहुतेक लोकांना पूर्णपणे माहिती नसावी. जेव्हा तुमची खोली खूप गरम असते किंवा तुम्ही असे कपडे घालता जे योग्य थर्मल रेग्युलेशन परवानगी देत नाही, तेव्हा तुमचं शरीर थर्मल तणावाच्या स्थितीमध्ये जातं आणि हेच व्हॅसोप्रेसिन नैसर्गिक उत्पादनामध्ये हस्तक्षेप करतं, जो रात्री लघवी घट्ट करण्यासाठी जबाबदार हार्मोन आहे. या व्यतिरिक्त जास्त उष्णतेमुळे रक्तवाहिन्या पसरतात आणि रक्ताभिसरणामध्ये बदल होतात, ज्यामुळे मूत्रपिंडाद्वारे जास्त द्रव गाळले जातात, नेमके तेव्हा जेव्हा त्यांनी रात्रीची बचत मोडमध्ये असायला हवं. या शोधामागील शरीरक्रियाशास्त्र आकर्षक आहे. सामान्य झोपेदरम्यान शरीराचं तापमान नैसर्गिकरित्या सुमारे 1 ते 2 अंश डिग्री सेल्सिअस कमी होतं आणि ही घट शरीरासाठी व्हॅसोप्रेसिन आणि मेलाटोनिनचं उत्पादन वाढवण्यासाठी एक संकेत असते. जेव्हा वातावरण खूप गरम असतं, 26 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त, किंवा तुम्ही असे कपडे घालता जे या नैसर्गिक नियंत्रणामध्ये अडथळा आणतात, तेव्हा तुम्ही एका मूलभूत उत्क्रांती प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप करत असता जी रात्रीच्या लघवीच्या उत्पादनावर नियंत्रण ठेवते. अभ्यास दर्शवतात की जे लोक 24 ते 26 डिग्री सेल्सिअस दरम्यानच्या नियंत्रित वातावरणामध्ये झोपतात ते नॉक्टुरिया 50%पर्यंत कमी करू शकतात. मुंबईच्या 69 वर्षीय निवृत्त शिक्षिका नलिनी यांची परिवर्तनात्मक कहाणी ऐका, ज्या 5 वर्षांपासून नॉक्टुरियाशी झुंजत होत्या. नलिनीताईंनी असं सांगितलं की मला नेहमी उबदार वातावरणामध्ये AC बंद करून आणि जाड फ्लॅनेलचे पायजामे घालून झोपायला आवडतं, अगदी मुंबईच्या उकाड्यातही. मला वाटलं की माझी वैयक्तिक आवड आहे. नलिनींना हे माहीत नव्हतं की ही आवड त्यांच्या झोपेत पूर्णपणे अडथळा आणत होती. त्या रात्री 4 ते 5 वेळा घामेजून आणि लघवीच्या तीव्र गरजेने उठायच्या. तापमान आणि नॉक्टुरिया यांच्यातील संबंधाबद्दल कळल्यानंतर नलिनीताईंनी एका शांत बेडरूममध्ये एअर कंडिशनरमध्ये गुंतवणूक केली आणि हलके श्वास घेण्यायोग्य सुती पायजामे घालायला सुरुवात केली. परिवर्तन प्रभावी होतं. एका आठवड्यापेक्षा कमी वेळामध्ये त्यांनी बाथरूमला जाण्याची संख्या रात्री दोनदा कमी केली आणि 3 आठवड्यानंतर काही रात्री त्या पूर्णपणे अखंड झोपल्या. या थर्मल ऑप्टिमायझेशनचे फायदे खोल आहेत आणि आरोग्याच्या अनेक क्षेत्रांमध्ये दिसून येतात. जेव्हा तुम्ही आदर्श तापमानात झोपता तेव्हा तुम्ही केवळ नॉक्टुरिया कमी करत नाही, तर तुम्हाला अगदी गाढ झोप, उत्तम हार्मोनल रेग्युलेशन, रात्रीचा घाम कमी होणं, घोरण्याचं प्रमाण कमी होणं आणि सकाळी अधिक विश्रांती व ऊर्जेची भावना अनुभवता येते. हे ऑप्टिमायझेशन व्यावहारिक आणि आर्थिकदृष्ट्या लागू करण्यासाठी तुमची खोली रात्रभर 24 ते 26 डिग्री सेल्सिअस दरम्यान ठेवा. पंखा, एअर कंडिशनर वापरून किंवा हवामान परवानगी देत असेल तर खिडक्या उघड्या ठेवा. सिंथेटिक किंवा मग खूप जाड कपड्यांऐवजी नैसर्गिक सुती लिननचे कपडे वापरा जे श्वास घेण्यास परवानगी देतात. सुती चादरी किंवा नैसर्गिक साहित्य वापरा जे शरीराची उष्णता धरून ठेवत नाही. नलिनीताईंनी काही महिन्यानंतर असं सांगितलं, माझा विश्वासच बसत नाही की खोलीच्या तापमानासारख्या साध्या गोष्टीने माझी वर्षानुवर्षे छळणारी समस्या सोडवली. आता मी देवदूतासारखी झोपते आणि ताजी तवानी उठते आणि दशकांमध्ये जितकं तरुण आणि उत्साही वाटलं नाही तितकं वाटतं. माझ्या जीवनाची गुणवत्ता पूर्णपणे बदलली आहे. ही रणनीती खरोखरच परिवर्तनात्मक होती, नाही का? मला कमेंट्स करून सांगा, तुम्हाला तापमान आणि झोपेमधील या संबंधांबद्दल माहीत होतं का? आता तुम्ही त्या 5 सवयी शोधल्या आहेत ज्या तुमच्या रात्रीमध्ये अडथळा आणत असतील. चला या सर्व बदलांना व्यावहारिक आणि शाश्वतपणे कसे लागू करायचे याबद्दल बोलूया. जेव्हा हे बदल एकत्र लागू केले जातात तेव्हा ते केवळ नॉक्टुरिया कमी करत नाही, तर शांत झोपेच्या रात्री आणि ऊर्जा व चैतन्याने भरलेल्या दिवसांसाठीचे तुमचा आत्मविश्वास परत मिळवून देतात. या शोधांमधील सर्वात विलक्षण शोध विलक्षण गोष्ट ही आहे की ते नियंत्रण पूर्णपणे तुमच्या हातात देतात. तुम्हाला महागड्या औषधांची, आक्रमक प्रक्रियांची किंवा मग विशेष उपकरणांची गरज नाही. तुम्हाला फक्त अशा सवयींमध्ये हुशार बदल करण्याची इच्छाशक्ती हवी आहे, ज्या समस्या निर्माण करत होत्या हे तुम्हाला माहीतही नसेल. लक्षात ठेवा, तुमच्या शरीरामध्ये जुळवून घेण्याची आणि बरी होण्याची अविश्वसनीय क्षमता असते, जेव्हा तुम्ही त्याला योग्य परिस्थितीमध्ये बदलता. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. असेच आपल्याबरोबर जोडून राहण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा.